पिवळी मूग डाळ पंधरा ते वीस मिनिटं भिजत घातली. डाळीमध्ये हळद टाकून कुकरला वाफवून घेतले. मिक्सरचं भांडं घेतलं, डाळ आता यामध्ये टाकते. एक लवंगी मिरची कट करून घेतली, दोन लसणाच्या पाकळ्या कट करून घेतल्या, त्या यामध्ये टाकायच्या. थोडंसं जिरं, चवीनुसार मीठ. मिक्सरला हे जाडसर फिरवून घ्यायचं. मिक्सरला फिरवून घेतलं. तुम्हाला जर झणझणीत हवं असेल तर यामध्ये तुम्ही मिरचीचं प्रमाण वाढवू शकता. मिक्सरला फिरवल्यानंतर यामध्ये मी एक चमचा हिरव्या मिरचीचा ठेचा टाकला. डिशमध्ये हे काढून घेते. किसलेलं गाजर, थोडंसं किसलेलं बीट, भरपूर कोथिंबीर, सर्व एकत्र करून घ्यायचं. कणकेचा गोळा घेतला, दोन्ही बाजूने पीठ लावून घ्यायचं, सारखं याला लाटून घ्यायचं. पोळीसारखं याला गोल लाटून घेतलं. जास्त याला पातळ लाटायचं नाही, किंचितसं जाडसर ठेवायचं. तेल लावून घ्यायचं. पीठ यावर पसरवायचं. असं तयार केलेलं सारण यावर पसरवायचं. वरतून थोडंसं पुन्हा पीठ असं पसरवून घ्यायचं. दोन्ही बाजूने पीठ लावून घ्यायचं. थोडंसं हलक्या हाताने याला दाबून घ्यायचं. अलगद हाताने पराठा लाटून घ्यायचा. गॅस चालू करून तवा ठेवला. तवा थोडासा गरम झाला, पराठा भाजून घेऊ.
एका बाजूने पराठा भाजला की त्याला उलटवून घ्यायचा. एका बाजूने पराठा भाजून घेतला, आता दुसऱ्या बाजू. पराठ्याला दोन्ही बाजूने तेल लावून भाजून घ्यायचा. इथे तुम्ही बटर किंवा तुपाचा पण वापर करू शकता. पराठा भाजून झाला. पराठा भाजून घेतला, गॅस बंद करते. पराठ्यावर तुम्ही चीज पण किसून घेऊ शकता. टिफिनमध्ये देण्यासाठी किंवा नाश्त्यासाठी हा पराठा आपण करू शकतो. हलका फुलका पौष्टिक मुगडाळीचा पराठा तयार आहे.